मित्रांनो, सलाम ठोका सलाम. चोरांच्या दुनियेत सुद्धा एक आधुनिक कर्ण समोर आला. आजच्या काळात विश्वास बसणार नाही मित्रांनो, थक्क व्हाल तुम्ही, पण माणसातला देव प्रकट झाला आणि या देवानं जे केलं त्याला नक्की सलाम ठोका. मित्र हो, कुठलीही निवडणूक आली की आपल्या मायबाप सरकारला आठवतो तो शेतकरी. आणि मग कर्जमाफी करू, 7-12 उतारा कोरा करू, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अगणित वारे माप घोषणा करून बळीराजाला फसवलं जातं. बळीराजाही पुन्हा फसतो. त्यांची मतं घेऊन खुर्च्या मिळवतात आणि मग शेतकऱ्यांना शिकवायला लागतात सत्तेत आल्यावर. शिंग फुटत असावीत भौतिक सत्तेच्या खुर्चीवर बसल्यावर. अहो, प्रश्न विचारला शेतकऱ्यानं तर त्यालाच म्हणतात राजकारण करू नका. आणि हे मायबाप सरकार, महायुतीच्या सरकारनं विधानसभा निवडणुकीत हेच केलं. अतिवृष्टी, पूरपरिस्थिती यामुळे शेतकरी आता उद्ध्वस्त झालाय, खचून पिचून गेलाय. मायबाप सरकारनं रडक्याचे डोळे पुसणारी मदत त्यांना दिली. कोणाला मिळाली, कोणाला नाही मिळाली. धक्कादायक म्हणजे कोणाला 2 रुपये, कोणाला 5 रुपये, कोणाला 8 रुपये, कोणाला 25 रुपये अशी सुद्धा मदत मिळाली, बजावत आली. जाहिरातबाजीवर अमाप खर्च करणारं सरकार शेतकऱ्यांना काही द्यायचं म्हटलं की यांची तिजोरी रिकामी असते, पैशाचं सोंग आणता येत नाही म्हणतं. अहो, मनात आणलं ना तर सरकार काहीही करू शकतं, पण ते करीत नाही. त्यासाठी जाणीव असावी लागते, जाणीव. जे सरकारला कधीच जमू शकत नाही ते गुजरातच्या एका व्यापाऱ्यानं करून दाखवलं. मित्रांनो, अमरेली जिल्ह्यातल्या सावरकुंडला तालुक्यामध्ये असलेल्या जिरा गावातील एक व्यापारी सुरतमध्ये हिऱ्यांचा व्यापार करतात. त्यांचं नाव बाबूभाई चोडवाडिया, पण जिरावाला म्हणून त्यांना लोक ओळखतात. आपल्या आईच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं या जिरावाला यांनी आपल्या गावातील शेतकऱ्यांच्या 30 वर्षाच्या वेदना एका क्षणात नष्ट करून टाकल्या. 1995 साली गावातल्या सेवा सहकारी मंडळ बंद झालं आणि त्यानंतर गावातले जवळपास 300 शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबून गेले होते आणि मग त्यामुळे बँकाही त्यांना कर्ज देत नव्हत्या. या जिरावाला यांनी आपल्या पदरचे 89 लाख रुपये दिले आणि 290 शेतकऱ्यांचे 30 वर्षापासूनचे कर्ज फेडलं. त्यांचे सातबारा उतारा कोरे झाले. बँकेकडून कर्ज मिळण्याचा त्यांचा मार्गही मोकळा झाला. जिरावाला यांनी त्यांच्या आईची इच्छा अशा पद्धतीनं पूर्ण केली. शेतकऱ्यांनी मात्र जिरावाला यांच्या रूपात साक्षात परमेश्वर पाहिला. जे सरकारला जमू शकत नाही ते एकट्या व्यापाऱ्यानं केलं.
अहो, पैसा असून काही होत नाही हो, त्यासाठी दातृत्व लागतं. महाराष्ट्रात तर अडाणी आहेत, अंबानी आहेत, अदानी आहेत, पण दातृत्व कुठं आहे? सारा देश विका पण आमच्या तिजोरी भरा अशी मानसिकता असणाऱ्याचे हात कधी सुद्धा देण्यासाठी पुढे येत नसतात. मित्रांनो, या बाबूभाई जिरावाला यांच्यासाठी एक सलाम जरूर ठोका आणि त्यांच्यासाठी कृतज्ञता सुद्धा व्यक्त करा. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.